फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा.
लक्ष्मीपूजन निमित्त श्री संत गोरोबा काका समाधी मंदिरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. यासाठी मंदिराचे पुजारी बंडू महाराज पुजारी व रघुनंदन महाराज पुजारी व गोविंद महाराज पांगरकर, पृथ्वीराज पुजारी, ध्रुवराज पुजारी, विशाल भक्ते, आदित्य सलगर, पवन भक्ते, महादेव भक्ते, गणेश भक्ते आदींनी परिश्रम घेतले.
लक्ष्मीपूजनच्या मुहूर्तावरती श्री संत गोरोबा मंदिरामध्ये भव्य असा दीपोत्सव साजरा करण्यात येत आहे. हजारो पंत्यांनी मंदिर उजाळलेलं आहे. काय सांगाल महाराज तुम्ही?
रामकृष्ण हरी. श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. वैराग्याचा महामेरू श्री क्षेत्र तेर येथे गोरोबा काकांच्या मंदिरात अ, काल पहिलं पाणी आणि आज लक्ष्मीपूजन. आणि ह्या लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर आज लक्ष्मीची पूजा वगैरे असते. प्रत्येक दुकानात तीर्थवासियांच्या परिसरात पूर्ण महाराष्ट्रात आज लक्ष्मीपूजन साजरा करतात. त्या अनुषंगानं आज गोरोबा काकांच्या मंदिरात जवळजवळ हजारोच्या संख्येनं दीपोत्सव साजरा करत आहेत. हजारो दीप आज लावत आहेत. ही उजळून निघालेले आहेत. ज्ञानोबाराय एका ठिकाणी म्हणतात, मी अयोगाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी आणि ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. साक्षात ज्ञानोबारायांनी म्हटलं ही दीप उत्सव म्हणजे आज पूर्ण महाराष्ट्रात साजरी होत आहेत. तर ही संतांनीच विधिलिखित आहे, संतांनीच सांगितलेलं आहे. ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, गोरोबा आदी संतांनी ह्या दिवाळीचं वर्णन केलेलं आहे. संत येती घरा आणि तोची दिवाळी दसरा. आज मला असं वाटतं आज सगळ्यांच्या संतांच्या दरबारात नवे नवे संतांच्या सानिध्यात आपला दीप उत्सव गोरोबा काकांच्या मंदिरात होत आहे. आणि द्विगुणित मी पुढं बोलून जाईल. काल पहिलं पाणी, आज लक्ष्मीपूजन, उद्या पाडवा आहे. तर सर्वांना पाडव्याच्या लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना तेरवासियांना परिसरातल्या भाविक भक्तांना या दीपावलीच्या शुभेच्छा शुभेच्छा शुभेच्छा. द्विगुणित म्हणायचं कारण काय, ह्याच दीपावलीमध्ये श्री संत गोरोबा काकांची पालखी भाऊबीज दिवशी प्रस्थान होते. मला वाटतं तेरवासीय किंवा तेर परिसर किंवा जे जे नातवंड बाहेरगावी मुली दिलेल्या आहेत, आज सगळ्या तेरमध्ये येऊन भाऊबीजीला गुरु पहिल्या पाणीला येणार नाहीत, लक्ष्मीपूजनला येणार नाहीत, कुणी पाडव्याला येणार नाहीत, पण गोरोबा काकांची पालखी प्रस्थानच्या वेळी सर्व गाव गोरोबा काकांना पंढरीकडे प्रस्थान करण्यास येतात. ही द्विगुणित म्हणावं लागेल ते का नाही, एवढा उत्सव ही दिवाळीत आपल्या सर्व तेरवासियांना आणि तेरकरांना मिळतो. रामकृष्ण हरी.